बघा बघा बघा, हा मुलगा पुन्हा उशीर करत आहे. या मुलाला लाजच नाहीये.
ए hello, I am under the water.
अरे ओ सर, तुमचा आहे का तो कोर्ट? आणि लाईट कोण बंद करणार?
लाईट.
पप्पा तो बँड बजाय. कळलं ना मला तू काय बोलणार होतास पुढे?
पप्पा तर पुण्याला आहेत.
लगेच कॉलच लावला असता मी पप्पांना, कळलं ना? चला चला चला, उशीर झालेला आहे. चैतन्य, इतका उशीर का करतोस तू?
मला आवडतं उशीर करायला, मी उशीर बॉय.
तुझ्या इंटरव्ह्यूमध्ये तू हे नाही बोलू शकत that you are a punctual boy.
बेकडं. हां का, पंक्च्युअल बॉय.
शी, आताच मला असं जाणवलं की मी खूप कमी दिसते डेली व्लॉगमध्ये, म्हणून आपले व्ह्यूज कमी येतात.
बरं ठीक आहे, आज पूर्ण वेळ तुलाच रेकॉर्ड करतो.
तुझं तोंड बघून लोक skip करतात.
So welcome to today's vlog. आजचा व्लॉग आहे fitness vlog, पूर्ण फिटनेस ओरिएंटेड, कारण आज आम्ही पहिले चाललो आहे badminton ला आणि त्याच्यानंतर जाणार आहे जिमला.
थोबाड बघा माझं कसं उठल्यासारखं वाटतंय. हो, कारण मी आत्ताच उठली.
माझं पण, माझे केस बघा. <laughs>
आम्ही आले कचरा टाकून.
वाव, कचरा टाकून. ओ शिट, मी तुझ्या गाडीची नाही माझ्या गाडीची चावी आणली, सो माझी गाडीच घेऊन जावं लागेल. कूल ना, तुला येईल ना बसता? जरा उंटावर बसल्याचं फील, जरा जरा उंटावर बस, जरा उंटावर बसल्याचं फिलिंग येतं.
Fitness check. हा माझा फिटनेस दाखवू नको, कचरा दाखवतो, तीच तुझी बायको आहे.
ए ए अगं मी माझ्याकडे बघत होतो ना,
ग बस, सेल्फ ऑब्सेस्ड मुलगा एक नंबरचा हा. ह्याला काही काही नाहीये ह्याला बायकोशी घेणं.
मी काहीतरी बोलत होतो ना मध्ये.
लोक मला व्लॉगमध्ये ओरडतात, अगं ताई, दादावर एवढं ओरडू नको, दादा चाळेच तशी करतो तुमची.
हो का?
चल, उशीर झालाय.
मग आपलं हे पण रेकॉर्ड करायचं होतं, तर हे राहिलं ना आपलं,
ह्याचा फिटनेस बघा, हाफ चड्डी बॉय. सॉरी.
काय म्हणतात त्याला, ट्रायपॉड तर राहिला की घ्यायचा.
कशाला ट्रायपॉड हवाय? कशाला हवाय ट्रायपॉड?
बाटली पाण्याची.
बॅग तू भरलीयस, दोन्ही पाण्याच्या बाटली बाहेर होत्या.
हां का, तर आलो घेऊन मी.
तो मुलगा म्हटला 10 मिनिटं आधी या.
ए त्याच्या बापाचा कोर्ट आहे काय? मी बुक केलाय कोर्ट. मी 10 मिनटं आधी येईल, नाही तर 10 मिनटं नंतर जाईल.
असं नाही करू, असं नाही करू. एक लोकांचं टायमिंगचं ना तू जरा value ठेवायला शिक Chaitanya.
<laughs> I don't give a fuck, I don't give a.
मी आता भांडणं करेन नाही तर तुझ्यासोबत.
ए आत्ता काय रोजच करतेस.
असं वाटतं की आयुष्यात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे खूप पंक्च्युअल असतात, म्हणजे माझ्यासारखे, ज्यांना खूप घेणं देणं असतं, समोरचा काय विचार करेल लेट झालं तर, किंवा समोरच्याला थांबून नाही ठेवायचं. आणि दुसरा टाईप असतो हे,
दुसरा डायरेक्ट चैतन्य असतो.
ज्यांना असं असतं की आम्ही आमच्या वेळेनुसार, हा
आम्ही आमच्या मनाचे आणि आमच्या वेळेचे राजे. बसा उंटावर बसा मॅडमजी, उंटावर आपलं स्वागत आहे.
की आम्ही आमच्या वेळेनुसार चालणार.
येस येस,
कधी कधी मला असं वाटतं की मी पण चैतन्यासारखीच व्हायला हवी, कारण की सगळे म्हणजे चैतन्यासारखेच लोक नाही रिस्पेक्ट करत ना माझ्या टायमिंगचा, मग मी तरी का त्यांच्या टायमिंगचा रिस्पेक्ट करावा?
हो <laughs> करेक्ट.
पण मग मला वाटतं कधी कधी चैतन्याने माझ्यासारखा विचार, माझा विचार करा की आपला काही काही लोक विचार करतात टायमिंगचा. तुम्हाला कळतंय का मी काय बोलते? It is a little inception.
काहीच नाही बोलत आहे.
सो कधी कधी मला वाटतं की मीही तसंच वागावं तुझ्यामुळे, पण तुलाही तसं वाटायला पाहिजे माझं.
अगं बच्चे, कळलंय तो आता सारखा सारखा रिपीट का करते ते?
वाव, मौसम है बडा कातिल.
बडा उन्हाळा.
कोर्टच्या बाहेर पॉइंट्स नको देऊ प्लीज.
Nice nice. सोड. Nice nice.
सोड.
Nice nice nice. सोड. हा.
Bye. Okay.
काय म्हणणं आहे बच्चे तुझं आपल्या खेळण्यावरती?
लय घाण खेळलो आपण.
काय बोलशील? मस्त मजा तर आली ना बच्ची badminton?
टीम एक्सचेंज केल्यावरती मी जिंकत होते.
हां, पण बॅडमिंटन हा जिंकण्यासाठी नाही आहे.
बघ इथं जरा. हा, वारं येते, वारं येते म्हणतं तर असं कर ना.
it's all about, काय म्हणतात त्याला?
का का असं का करायचं?
लाल झाली बघ ना मी केवढी.
पण badminton is all about exercise बच्ची. काय जिंकणं हरणं तर होतच असतं. काय म्हणणं आहे?
चल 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 चल, जे हारतात ना ते असंच म्हणतात की it is for exercise.
आता इथून
चल.
आम्ही निघालो आहे जिमला. जिमला करायची ना तुला जिम बच्ची? आहे का एनर्जी? कुठे गेली?
मला तर आज लेग्स करायचे होते.
हां का, करू करू, let's go. भेटू आता डायरेक्ट जिममध्ये.
शिट यार, केवढं ऊन आहे यार.
ही माझी सुंदर परी फायनली यूज करायला लागलेलो आहे आम्ही आमची सुंदर परी.
बाय बाय. चल ना, किती वेळा त्या गाडीला, माझ्यापेक्षा जास्त त्या गाडीला दाखवले ह्याने. चैतन्य असला क्यूट खेळतो ना बॅडमिंटन. चुचुंदरी कशी पळते हिथनं तिथं, हिथनं तिथं, हिथनं तिथं.
<laughs> चिचुंद्री कसले ग बच्चे, मला चिचुंद्री होते.
चुचुंदरी कशी पळतो, कसा पळतो तो हिथून तिथं, हिथून तिथं, हिथून तिथं.
चला आता, चला आता जिम करूया जरा, लेग्स मारूया, लेग्स.
आणि मग जरा इथं येऊन जरा मसाज आणि घ्यायचं.
ए बाळा हट. टोनी आणि गायमध्ये आपण नाही जायचं, आपण ठरवलंय.
आणि ते आले तर आपल्याकडे कधी की आमचं ब्रँड एन्डॉर्समेंट करा.
हाडा म्हणावं त्यांना. Will need lakhs. माझं पण तेवढंच आलंय.
का रे?
हे बघ बच्ची, कमी झालं की 5 किलो.
ए, तुझं 5 किलो तू चिटिंग केली.
कसं काय?
चल ना, मला काय येडं समजलंय काय? माझं वजनच दाखवतोय.
काय म्हणणं आहे आता, काय म्हणणं आहे?
73 ना, 2 किलो कमी झाले.
पण तुला कळतंय ना, म्हणजे 2 किलो खाल्लं मी स्वतःला.
काय ना, हा इतका वेडा आहे ना हा. बच्ची, तुला झोपायचं आहे ना?
बट अगं नाही, स्ट्रेचिंग आहे ही, लेग्स वर्कआउटच्या आदली स्ट्रेचिंग.
त्याला असं वाटतंय मी ह्याच्याकडे लक्ष देत नाही, पण बघा हा कसा झोपलाय, बघा कसा झोपलाय. त्याला फक्त आराम करायचा आहे, फक्त आराम करायचा आहे या पोराला.
बडबड नुसती करत असतेस.
लाज ठेव जरा, स्ट्रेचिंग कर, उठ जरा.
बच्ची स्ट्रेचिंग कर जरा लेगची.
ढेरी बघा, ढेरी बघा याची, ढेरी बघा या पोराची. कुठं आला रे माझ्या मागं?
हां का, चंद्र जाऊ दे, पण चंद्र तर काळा असतो ना, मी पण काळाच आहे.
तू नाही हा, तू नाही, तो मागचा. चंद्र काळा कसा?
बरं ठीक आहे, चालेल. So welcome to today's gym vlog. आता आम्ही जिममध्ये आलेलो आहोत. सो आणि आम्ही करणार आहोत लेग वर्कआउट. तुम्हाला दाखवतो की लेग्समध्ये आम्ही काय काय वर्कआउट करतो आणि कसा कसा वर्कआउट करतो. ठीक आहे.
सो लास्ट वेट जे मी स्कॉट्सला उचललेलं होतं ते होतं 10, 10, 20, 30, 40, 40 आणि 12.5, 12.5, 40, 45 kg मी उचललं होतं जेव्हा मी प्राईममध्ये होते, म्हणजे डिसेंबरमध्ये लग्नाच्या टाईमला मी 45-50 kgचं स्कॉट्स करत होते आरामात.
40 किलो. आणि मी
तू 100 किलोचं करत होतास. सो मी चैतन्याच्या अर्धी होते. आता मला नाहीच जाणार.
सो पण आता तेवढा वेट जाणार नाही आणि आम्ही मारणारही नाहीये, because आत्ता आत्ता जिम चालू केले. सो जास्त मस्ती करायची नाही जर.
आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही ढसतोय तर तुम्ही कधीही जाऊन आमच्या पेजवरती जाऊन हायलाईट्समध्ये किंवा फिट हिम फूडी हरच्या ऑफिशियल पेजवर जाऊन पण बघू शकता की आम्ही करायचो तेवढं. बट आता कसं जरा लईच गॅप झाला,
बट ठीक आहे, चला आज तुम्हाला दाखवू आपण आमचा लेग वर्कआउट.
केवढा घाम आला आहे बाबा. म्हणजे पण स्किन बघा मुलींनो, मुलींनो, this is the glass skin that we should vouch for.
मुलींनो आणि मुलांचे नाही होत का? मुलांचे नाही होत.
But girls, this is the glass skin that we need, okay?
आणि this is the रद्दड skin that we need, okay.
छानच आहे तुझी स्किन चुचुंद्र्या.
चिचुंद्री.
चला करायचं जरा स्ट्रेचिंग स्टार्ट करू.
Yes, let's go.
चैतन्याचा गुडघा, चैतन्य डोकं त्याच्या गुडघ्याला टेकत नाही, पण माझं
<laughs> माझं पण नाही टेकत आहे.
माझं टेकलं, माझं टेकलं.
Cool man, cool.
चला स्टार्ट करू. तो जसं की मी बोलत होते की काल मी स्किन केअर करत होते तर मला इथं डायरेक्ट कट बसलाय, त्याच्यामुळे माझा अर्धवट स्किन केअर राहिला.
नाही आवडत असं इतकी घाई घाई करत असतं.
पण आता आजचा आपण व्हिडिओ करतो त्याचं सगळं गुड हॅबिट्स, गुड हॅबिट्स, तर मग मी आज माझा थोडासा स्किन केअर पण दाखवेल. फेस शेविंगचं मी वर्बली सांगेल, कारण ते ऑलरेडी मी घातली माझी काशी तिकडे, पण बाकीचं मी दाखवेल तुम्हाला.
Let's get into the leg workout. चला.
झालं झोपून? झालं तुझं ना?
हां, स्ट्रेचिंग वगैरे झालेलं आहे.
स्ट्रेचिंग 1% केलेले नाहीये तू, 1%. आम्ही नवीन नवीन आलो होतो ना इन्स्टावरती, असंच आम्ही शूट करायचो जिममध्ये. नॉस्टॅल्जिक होतं का चैतन्य तुला थोडंसं?
हां, येस मॅन, नॉस्टॅल्जिया.
नॉस्टॅल्जिया होता का? नॉस्टॅल्जिया
चल मी सांगू आता फर्स्ट जिमचा फर्स्ट सेट वगैरे काय. सो स्क्वॉट्स मारायच्या आधी तुम्ही थोडंसं एक्सटेन्शन करून घेत जावा प्रत्येक अवयवाचं तुमच्या.
सांग बाई, कर शो ऑफ कर. आणि कोणाकडे ही मशीन नसेल तर काय करायचं?
कोणाकडे ही मशीन नसेल तर मग हे करायचं नाही, सुमो स्क्वॉट्स असतात ना ते करायचं आणि खाली बसायचं, त्याचे 10 रेप्स मारायचे.
लेग कर्ल. हां, पण स्क्वॉटच्या आधी लेग कर्ल लेग एक्सटेन्शन पण करायचे असतात ना.
येस, ते पण करायचं आहे. पहिला हा ह्याचे 2 सेट मारायचे, मला एक्सटेन्शनचे 2 सेट मारायचे.
आता मला वाटतं आपण
आता वैष्णवी मॅडम बसलेले आहेत. येस, असं करायचं बरोबर. इथे इथे असं दुखलं पाहिजे हा बच्ची, इथे इथे मध्ये कडक.
शी एवढं कमी वेट.
कमी वेट बघा, ही लगेच शहाणपणा करते, बट ठीक आहे. Nice nice. आज आम्ही शूज नाही घातलेले आहेत because squats करायचे आता, आणि मी माझे स्क्वॉट्सचे जे काय म्हणतात त्याला, हां, त्याचं फ्लॅट सोल पाहिजे ना, ते शूज आणलेले नाहीत.
शूज
आम्ही बॅडमिंटनवरनं डायरेक्ट इथं आलो. सो येस, आज बेअरफूट वर्कआउट लेग्सचा. नाईस. त्याच्या आधीची एक्सरसाइज आहे, त्याला काय म्हणतात मला आठवत नाही, पण येस त्याच्यानंतर आम्ही करणार आहोत लेग कर्ल थोडेसे. हे थोडेसे वॉर्मअप एक्सरसाइज आहेत लेग्सला मारण्यासाठी. सो येस, let's go बच्ची. तोंड का असं करते का तू? दाखव जरा तो तोंड एकदा परत परत परत. वा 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 वा, असं वाटतंय तू बच्ची तू फूल वगैरे लावलेस का मागं केसांमध्ये. वैष्णवीला कधी डिस्टर्ब नाही करायचं वर्कआउट करणं, फुल सिरियस मोडमध्ये वर्कआउट करत असते. sorry सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे या.
Show me your जलवा. पायामध्ये गॅप एवढा ठेवलेला चालतो?
येस,
मी तर नाही ठेवत.
ठेवायचं असतं. आता बोललो असतो काय एवढा गॅप ठेवतो. <laughs> ठीक आहे, thank you.
सॉरी यार, my bad.
Just main things, you know why we keep so much gap.
बोला.
आठवतं का जेव्हा आपण हे लावायचो?
हां, तेव्हा हां त्याचा त्याचा ऐ थांब जरा.
दिसतंय का त्याच्यामध्ये? आळशी आहे ना, नुसतं झोपायचं ह्याला, तिथं पण जाऊन लगेच बसायचं.
अरे हां, हे बघ, हे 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 हे
हे तर आम्ही म्हणायचं काय शी असं नाही, पण असं नको बोलू, चॅनल बंद होईल चालू होण्याआधीच.
गे शिट. कूल मॅन. चला, स्क्वॉट्स मारायला चालू करा तुम्ही.
पण आता मला इथं जखम झाली आहे, तर त्याच्यामुळे मला ते घ्यावंच लागतं, नाही तर मला ते टोचला जातं खूप जास्त.
म्हणून तुला ते हे लावायला लाग. ओके, कूल मॅन, जशी तुमची इच्छा. चला, नाईस.
हा वेगळा बार आहे का?
नाही नाही, तोच बार आहे. हेवी आहे का?
नाही आहे म्हणून.
नाही आहे. Come on, that's a good, what you call it, म्हणजे डेप्थ एकदम चांगली आहे. नाईस. 2 3, नाईस बच्ची. 4, नाईस. 5, नाईस. 6, नाईस. 7, कडक. 8, कडक. थोडंसं चेस्ट अप ठेव वरती येताना. Okay, let's go. सुंदर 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 एकदम. जेवढा श्वास घेते बरोबर आहे, बनते श्वास घेणं. थोडंसं चेस्ट अप बच्चीवरती येताना, but nice. I am proud of you because तू तुझं ते डेप्थ विसरलेले नाहीस. सो स्क्वॉटसाठी पोरांनो, स्क्वॉटसाठी डेप्थ is very important आणि डेप्थ तुम्ही चांगली घेतली पाहिजे असं माझं हे म्हणणं आहे. कळलं?
चैतन्य मला आधी मी हाफ स्कॉटच मारायचे कारण इझी असायचं ना.
आधी हाफ स्क्वॉट मारायचा. हां
मग चैतन्य मला म्हटलं की मारूच नको, सोडून दे.
हां, चलो.
पण लय वाईट वाटतंय रे, एम्प्टी बारने एवढा दम लागतोय.
का? It's okay यार, आता किती वर्षांनंतर आलं आहे.
पण हा 20 किलो मला 15 वाटतो, एकदा बघशील.
हां, 20 किलो. Yes yes, okay madam, cool.
15चा असतो का पण बार?
असतो.
एकदा बघतो पण घेऊन मग.
Cool, my turn now.
20, 30, 40.
40 kilo बरं.
ठीक आहे, स्टार्ट. मागच्याच्या मागच्या व्लॉगमध्ये चिकन कशा तांगड्या आम्ही लॉलीपॉप खात होतो. वो कमज़ोर लेग पीस ऐसा था जैसा मेरा था, बट अभी ये जो तुम लेग पीस देखोगे ना, आता हा अजून पंप नाही झाला चैतन्याचा लेग पीस, पण कट तरी पण दिसतोय काही न मारता. तेवढ्या बाबतीत I am very proud of Chaitanya. Legs त्याने एक नंबर बनवले, म्हणजे सुंदर बनवले.
1,
अरे मक्खन,
2,
कसला फॉर्म आहे याचा, काय सुंदर फॉर्म आहे या मुलाचा,
3, 4,
एकदम सुंदर. आणि हे बघा,
5,
चिकन लेग पीस आहे ना ह्याचा.
6, 7.
तुम्ही जे खरे बॉडी बिल्डर असतील इथं ते म्हणतील काय हा काय दाखवता आम्हाला हे पाय, पण एवढा गॅप झाला जिममध्ये तरी पण तो जो एक तो हां चिकन लेग्स नाही हां, आपले कोल्हापूरवाले आता आपल्याला रिप्लाय करतील, घ्या हो ह्याला तुमच्या ह्याच्यामध्ये,
चैतन्याच्या मांड्या. कोल्हापूरचा पठ्ठा आहे का बच्ची मी? कसं करतात बच्ची ते? असं करतात ना
तुमच्या ह्याच्यामध्ये घ्या हो त्याला, काय म्हणतात रे तिथं, काय कुस्तीमध्ये घ्या हो याला.
कुस्ती कुस्ती
अरे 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 माकड आहे काय, लागू पण शकतो, लागू पण शकतो, नाही तर मग मी खाली बसून जाईल.
सुमो काय म्हणताय? सपोर्ट. मग मी हां खाली बसून जा, काय नाही. तुला माहिती आहे ना कसं बसायचं वगैरे.
हा डायरेक्ट सोडून द्यायचं.
आणि मुलींनो लक्षात ठेवा, नेहमी केस असे पुढे ठेवायचे असतात ज्यावेळेस तुम्ही वेट मारताय किंवा काय करता तेव्हा.
हा बाबा Sorry,
It's fine, it's fine, come on.
Come on, easy आहे रे, इझी.
Easy weight आहे बाबू, you can do it. लेग्सचा space बघ, breathe in, core tight, chest up. Nice, that's a full squat man, that's a full squat. Come on and do it.
सटकलं हे.
That's a full rep man, that's a full rep. Perfect. That's again a full rep. Perfect. I think you should keep it. Nice, nice, nice. छान वाटलं की तू बच्ची शेवटपर्यंत सोडला नाही. तू आत्ता मला वाटलं बसणार होती खाली, पण तू बसली नाहीस.
जाऊ शकतात अजून दोन, थोडं रेस्ट करून मारते.
नको नको नको, जास्त पुल नाही करायचं.
नको,
आत्ता बॅडमिंटन पण खेळून आलं ना, मग जास्त पुल नाही करायचं स्वतःला, ठीक आहे?
ठीक आहे, ओके चला.
कूल. आता मी माझा मॅक्स मारायचा ट्राय करतो. ओके. बॉडी बिल्डिंग क्षेत्रातले जे आपले गुरु होते, आपले नाही,
ढेरी बघा यांची, या गुरूंची ढेरी बघा आधी.
आपल्या सगळ्यांचेच गुरु रॉनी कोलमॅन, त्यांचं नाव घेऊ आणि वेटला, सॉरी हां त्यांना नव्हते डेरे,
हा त्यांना ढेरी होती का रे? तुला आहे पण.
आणि या वेटला आरंभ करूया. कमान ये buddy,
चैतन्य, ह्याच्यामध्ये आपल्याला हरायचं नाहीये.
come on, let's go, easy, do it. एक तरी मार.
माझा हात कापतोय यार, माझा हात कापतोय. अरे केवढं इझी मारतोय चैतन्य, काय एवढं इझी आहे?
ए अरे एवढं इझी का जाते? 1, 2,
शिंगोळाचा बाहेर आता जोरात जोक बोलत नाही, कारण हसायचा नाही, वेट सोडून जायचा.
3, 4.
आज आरामात. चैतन्य नाही, चैतन्य नाही.
नाही नाही, थोडंसं वाकायला लागलं ना पुढे तर समजून जायचं की that's the end.
तू पण वाकायला लागला काय मागं?
हां, थोडं हे व्हायला लागतं ना, अंधारी टाईप यायला लागतं डोळ्यासमोर.
दाखव जरा तुमचे पाय, दाखवा जरा.
गप गाय, नको एक्सपोज नको करू माझे पाय, नजर लागेल.
शी. लाद्या दिसतात मागच्या लगेच, लाद्या बघायच्या.
आर्नॉल्ड शिवाजीनगर.
अरे
एक चांगले शिकवून देणार आहे पोरांना. वेट्स झालं की सगळे काढून चुपचाप वेट्स रॅक करून टाकायचे.
अच्छा,
Okay, he it's a good habit. आलेले आहेत स्क्वॉट्स नंतर गो फॉर बल्गेरियन लंजेस. त्याला बल्गेरियन लंजेसच म्हणतात ना. एक काळ होता जेव्हा आपण दोन्ही हातात, मला वाटतं आपण सारखं सारखं एक काळ एक काळ करून येडं करतोय. जाऊ दे, मी नाही सांगणार तुम्हाला. पण येस, हा आहे आमचा दुसरा काय म्हणतात सेट, बल्गेरियन स्क्वॉट्स. स्क्वॉट्स नाही, बल्गेरियन लंजेस.
ह्याला बल्गेरियन स्कॉट्स पण म्हणतात, बल्गेरियन स्कॉट्स पण म्हणतात बहुतेक.
बल्जेरियन नाही, हां का, हां येस. हां, तुमच्या तोंडावर झूम करतो. येस, बोला.
खूप खराब लंजेस हा प्रकार,
हां ना, मला पण नाही आवडत. Very bad, it's very important.
but it is very important.
पायाला तुमचा शेप नाही येणार, नाही तर शेपलेस पाय होईल तुमचा.
तू विदाऊट लंजेस मारून एवढा सुंदर पाय केलाय ना.
It's all about 10-11 स्क्वॉट्सचे rape, sorry 11 स्क्वॉट्सचे rape, हे काय म्हणतात त्याला, सेट्स.
सेट्स आम्ही करायचो, आपण करायचो, सांग की त्यांना.
11 स्क्वॉट्सचे सेट मारायचो मी. काय काय बॉडी बिल्डर्स मला म्हणायचे कशाला रे फालतूगिरी करतो, 11 11 सेट मारतो.
पण म्हणून तुझे पाय आत्ता पण एवढं 6 महिने जिम न करता,
हां, तेच मला वाटतं त्याचाच फायदा झाला I think.
बाकी सगळं उतरलं तुझं, पण लेग्स
येस, उतरलं नाही, ढेरी तर वाढली ना ब्रो. <laughs> यार, it was a joke man.
तारीफ करत होते, घेऊ नकोस.
Yes, टायमाचा खंता असल्यामुळे जरा ह्या मशीनवरती आपण लेग प्रेस मारूया.
तिथे ना त्या मशीनवर मारतो, पण ठीक आहे, it's okay यार.
करेक्ट. 1 2 3
मसल वर्क झाल्याशी मतलब. बापरे, तुम्ही एवढं कसं वेट लावलंय? एका पायाने कर ना, एवढं इझी आहे तर.
8
यार आम्ही शूज घालून का नाही करत आहे?
12 13 14 15.
काय बापरे, शूज घालून का नाही करते? शूज घालून का नाही करते? हेच एक्सप्लेनेशन तू दे.
दिलंय मी ऑलरेडी की चपटे शूज नाही आणलेत म्हणून, चपटे फ्लॅट सोलवाले शूज नाही आणलेत म्हणून.
दिलंय का? पण माझ्याकडे तर आहे ना, पण ग्रीपमुळे ना.
हां का, मग तू घाल.
येस, गावठी बॉय.
सो लेग प्रेसचा आपला वर्कआउट झालेला आहे. लेग प्रेस नंतर आपण आत्ता करणार आहोत लेग एक्सटेन्शन. लेग एक्सटेन्शनचे दोन सेट मारायचे आणि लेग कर्लचे दोन सेट मारायचे. ओके,
आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट भेटू आपण
लेग कर्लला आणि वॉर्मअपला, सॉरी, लेग एक्सटेन्शनला.
स्ट्रेचिंगला.
Let's go. आपण करत आहोत लेग एक्सटेन्शन. कधी कधी चुकतं, असं होतं. Let's go. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10.
मारू का तुझ्या मांडीवर असं?
नको हे नको. मास्तरांची आठवण आली. मास्तर आमचे मारायचे आम्हाला असं. वैष्णवी मॅडमचं टर्न आहे. Nice, perfect. तो एसेन्स आपल्या बॉडीमध्ये, तो काय म्हणतो आपण, muscle memory, muscle memory, muscle memory आपली अजून गेलेली नाही आहे ना. वैष्णवीची फेस मेमरी पण नाही गेली. फेस ते असंच करायचं परत. <laughs> आता थोडीशी ॲक्टिंग करते, पण फनी फेसेस करते बच्ची जेव्हा वर्कआउट करत असते तर.
स्वतः आपण स्ट्रेचिंग करणार आहे.
येस, लेग्सचा वर्कआउट झालेला आहे. सो स्ट्रेचिंग करणार आहोत.
पहिले चैतन्य पाय असं एक एक्सटेंड कर.
पाच एक एक्सटेंड कर.
आता तुझं डोकं चिटकायला पाहिजे खाली. थांब, बघू कोण टेकते खाली पण. ओके, 1 1 2 3 गो.
माझं नाही टेका तुम्ही, माझं टेकलेलं आहे डोकं माझं. टेकला की बच्ची, असं काय करता?
कर परत.
टेकलंय, टेकलंय.
काय
1, 2, 3. बघितलं का? टेकलं. एक सेकंदासाठी टेकतं पण टेकताय.
बघ, श्वास घ्यायचा नाही.
मग तेच ना, एक सेकंदासाठी टेकतं पण टेकतं माझं डोकं. परफेक्ट यार, perfect. You can do it very perfectly.
आणि आता असं दुसऱ्या पाय, अरे स्क्रीनशॉट. आता दुसऱ्या पायाचं पण कर.
कसं कसं? आई ग, माझं नाही टेकत हा तर नाहीच टेकणार.
कर कर.
बच्चे, माझा पोट मोठं आहे ना, म्हणून नाही टेकत. हात टेकतो फक्त, हात चालतो ना, आणि डोकं असं टेकवायचं.
Very poor performance. मी आले स्ट्रेच करून.
कसं आहे मी कसं आहे वैष्णवी, डोक्याला डोकं टेकत आहे.
चला बटरफ्लाय करू आता.
बटरफ्लाय, बटरफ्लाय, रामदेव बाबा बॉईज.
असे रामदेव बाबा घेतात.
हां,
आता बटरफ्लाय करायचंय.
बटरफ्लाय करायचं.
ॲटलिस्ट हा मांडा,
<laughs> बच्चे, अगं दुखता वेडे का बरं?
अरे ॲटलिस्ट स्क्रीन मध्ये नाही ना, एवढं तर वर करू नको, खाली तर कर.
खाली आहे, खाली आहे.
आणि आता असं खाली जायचं हळूहळू हळूहळू हळूहळू, पूर्णपणे पूर्णपणे खाली जायचंय.
हळूहळू हळू येतं, पण मला नाही जाता येत. बच्चे, हे कुठनं शिकते? हिला सटका देऊ का एक मी? हिला कशी काय एवढी फ्लेक्झिबिलिटी आहे बच्ची तुला? Some god level flexibility you have, man.
करायचे ना मी योगा.
Yoga.
नाही होत मला, मला नाही होत.
I think चैतन्य आता काय स्ट्रेचिंग करणार नाही आहे, तर मी माझी स्ट्रेचिंग करत बसते. हो की नाही चैतन्य?
येस मॅम, मी माझी स्ट्रेचिंग करतो.
ये ह्याची स्ट्रेचिंग काय, ह्याचा अर्थ ह्याला काय अर्थ ह्याला. ठीक आहे, आता इथनं घरी गेल्यावरती नंतरचा व्लॉग असणार आहे कंटिन्युएशन मुलींसाठी, because माझा जो अर्धवट स्किन केअर राहिला होता मी तो दाखवणार आहे. म्हणजे अर्धवट म्हणजे काल मी शेव केल्यानंतर दाखवणार होते, पण मला इथनं रक्त यायला लागलं, मग मला काय अप्लाय नव्हतं करता येत ना.
कधी झाला होता आता?
म्हटलं की जाऊ दे, उद्या शूट करते, म्हणजे आजच
सो I think आजचा जिमचा काय म्हणतात त्याला सेक्शन एवढाच होता, पण स्क्वॉट्स म्हणजे लेग्स मारल्यानंतर जेवढं जास्त तुम्हाला स्ट्रेचिंग करता येईल तेवढं करा, नक्की करा.
सेक्शन, नाहीतर नेक्स्ट डे वाट लागते.
नेक्स्ट डे नाही, तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला बसायला प्रॉब्लेम होतो.
कूल.
आता मी इथं एक्झिटच होईल ना. So I think that is it for today from my side. इथून पुढे वैष्णवी कंटिन्यू करणार आहे. Bye bye.
दे मला पास कर. त्यांनी आता ऑफिसला चाललाय, पण त्याने मस्तपैकी मेक शुअर केलं की मला चांगलं चांगलं खायला देतोय. मी विचार केला होता आज माझ्या गर्ली पॉप्सला मी माझं स्किन केअर पण दाखवेल, पण मला आहे ना इथं जलन होते, म्हणजे मला आता घाम पण आला होता, असं पाणी पण घेतलं तर मला ना खूप जळतंय. तर मी इथं हळदीचा आता ते म्हणजे हळदीचा पॅक नाही काय ते जे मी माझ्या हळदीला यूज केलं होतं, विको टर्मरिक पॅक, ज्याच्यामध्ये हळदी आहे का नाही मला माहिती आहे, पण ते मला सूट होतं. रिअल हळदीच्या पेक्षा जास्त ते मला सूट होतं, तर मी ते लावणार होते. माझं लिप्स वगैरे ते सगळं दाखवणार होते, लिप केअर, स्किन केअर, पण मला इथं खूप जळतं आहे, तर मे बी मी हे दुसऱ्या कुठल्या तरी व्लॉगमध्ये टाकेल. सो आत्ता एवढंच. आणि चैतन्याला उशीर झालेला आहे, कस त्याला उशीर कधी होत नाही. येता का सर? आउटरो शूट करायचं आहे सर. सर आउटरो शूट करायचंय आणि माझं जेवण थंड होत चाललंय सर. पण सर मला गरम गरम मी एकदा खायला बसले की मी कोणाला ऐकत नसते सर. 5, 4, 3, 2, 1.
आलेलो आहे चैतन्य मार्केटमध्ये. एक माझी चड्डी दाखव मस्त.
इकडे चल पटकन एक आउटरो शूट करूया. सो हा होता आमचा आजचा जरा पूर्णपणे फिटनेसने भरलेला व्लॉग.
येस, आणि फिटनेसने खातोय पण आपण ते.
दाखवलाय पण मी तो दाखवलाय मी तो, आणि आता तो थंड पण झालेला असणार आहे, कारण ह्याला आवरायला इतका वेळ.
ठीक आहे चालेल, कारण ह्याला आवरायला इतका वेळ लागतो की का कोण आहे? दरवाजा पण कोणी बंद आहे? जाऊ दे.
जय हनुमान ज्ञान गुण.
बरं ठीक आहे, चल, that is it for today's video जो फिटनेसने भरलेला होता. आता जरा खातो आणि तुम्हाला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
मी ना माझं जरा अवतार नीट करून यूट्यूब करायला पाहिजे नाही का, असं गबाळ्यासारखं बसलेले असते मी.
So like, share and subscribe.
Subscribe.